Hello friends, Ruhi's किचनमध्ये स्वागत आहे. आज परत एक छान अशी रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करते, कोबीची भाजी. पटकन होणारी आणि नेहमीप्रमाणे कमीत कमी साहित्यातली झटपट आपली कोबीची भाजी. ही रेसिपी सुरू करायची आधी अजून चॅनलवर नवीन असाल, चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सगळ्यात आधी चॅनल सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग आपण आपलं सुरुवात करूया कोबीच्या भाजीला. इथे बघा, हा एवढा मी एक कोबी घेतलेला आहे आणि तो छानपैकी आपण बारीक चिरून घेऊया. आता बारीक म्हणजे एकदम बारीक चिरायचा नाही, थोडासा उभा बारीक चिरायचा आहे. तो मी इथे तुम्हाला दाखवते कशा पद्धतीचा चिरायचा आहे. असा चिरला तर भाजी अजून छान होईल, किंवा एकदम तुम्हाला बारीक चिरून घ्यायचा असेल तरी घेतला तरीसुद्धा चालेल, असं काही नाही. पण अशा पद्धतीने जरा छान वाटतो म्हणून मी अशा पद्धतीने दाखवते तुम्हाला. कोबी व्यवस्थित स्वच्छ धुवून पुसून असं आपण व्यवस्थित चिरून घेऊया आधी. हे बघा, या अशा पद्धतीचा आपल्याला सगळा कोबी हा चिरून घ्यायचा आहे. आता कोबी मी पूर्णपणे सगळा चिरून घेते. त्याच्यानंतर आता आपण सुरुवात करूया पुढच्या भाजीला. इथे एका पॅनमध्ये मी थोडं ते तेल टाकून घेते. तेल साधारण एक चार पाच टेबलस्पून असं टाकून घेतलेलं आहे तेल. तेल व्यवस्थित गरम झालं की त्याच्यामध्ये मी वन फोर टीस्पून मोहरी टाकून घेतली आहे, वन फोर टीस्पून जिरे टाकून घेतले आणि चांगल्या सात आठ मिरच्या घेतलेल्या आहेत, त्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत. एकदम बारीक पण नाही घ्यायची, एकदम जाड्या पण नाही. अशा पद्धतीने मिरची चिरून घेतलेली आहे. मिरचीने आपल्या भाजीला थोडासा स्पायसीनेस येईल म्हणून मिरची जराशी जास्त घ्यायची, जास्त तिखट असेल तर थोडी कमी घ्या. पाच सहा कढीपत्त्याची पानं घेतलेली आहेत आणि आता इथे मी वन टीस्पून हळद टाकून घेते. आता हे सगळं आपण तेलावरती व्यवस्थित परतवून घेऊया आधी. म्हणजे जेव्हा आपण कोबी भाजी शिजायला टाकू तेव्हा ती हळद एकाच ठिकाणी कुठेही न लागता सगळीकडे व्यवस्थित मिक्स व्हायला पाहिजे, सगळ्या भाजीला लागली पाहिजे, म्हणून ती तेलामध्ये आधी व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची. आता आपण जो कोबी चिरलेला होता तो सगळा कोबी आपण ह्याच्यामध्ये डायरेक्ट टाकून घ्यायचा आहे आणि सगळा आपला हळदी आणि मिरचीचा मसाला आहे तो पूर्ण भाजीला व्यवस्थित लागेल असं वे नीट ढवळून घ्यायचं आहे सगळं.
हे बघा, अशा पद्धतीने मी सगळं व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपण त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेऊया आणि परत एकदा सगळं मिक्स करून घेऊया. आणि आता एक कोबी शिजेपर्यंत पंधरा मिनटा दहा ते पंधरा मिनटासाठी आपण झाकण ठेवून कोबी शिजवून घेतलेला आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता खूप छान असा नरमसर असा छान आपला क्रिस्पी कोबी व्हायला सुरुवात झालेली आहे तो. आता इथे मी मेजरिंग कपचं अर्धा कप किसलेलं ओलं खोबरं घेतलेलं आहे, ते त्या भाजीमध्ये आपण टाकूया. त्याने भाजीला चव खूप सुंदर येते. आणि थोडी कोथिंबीर बारीक चिरून त्याच्यामध्ये टाकून घ्यायची आहे आणि परत एकदा आपण हे सगळं मिक्स करून घेऊया. आता आपल्याला झाकण ठेवायचं नाही आहे, कारण आपल्याला आपला कोबी हा व्यवस्थित बऱ्यापैकी शिजलेला आहे. आता फक्त थोडंसं खोबरं त्याच्यामध्ये मिक्स व्हायला पाहिजे, थोडंसं खोबरं शिजायला पाहिजे, म्हणून एक दहा मिनटासाठी अशीच भाजी शिजत ठेवायची आहे. आणि झटपट थो छोट्याशा कमीत कमी साहित्यातली आणि कमीत कमी टाईममध्ये होणारी आपली ही कोबीची भाजी तयार झालेली आहे. टेस्टी सुंदर भा कोबीची भाजी कशी वाटली मला कमेंट्स करून नक्की सांगा. तुम्ही ही रेसिपी ट्राय करा, तुमची कशी बनते तीही मला कमेंट्स करून सांगा. चला तर भेटूया नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत ही रेसिपी एन्जॉय करा.